हाय गाईज, कसे आहेत सर्व? मी तुमची लाडकी Tejaswini आज पुन्हा व्लॉगिंग करते. सो आज आम्ही चाललो आहे, कुठं चाललो आम्ही?
भेटायला सिनेमा थिएटरला.
काय बघायला?
मूवी बघायला.
तर गाईज, आम्ही चाललो आज छावा मूवी बघायला. तर व्लॉग एंडपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, आणि गाईज, आज शिवजयंती पण आहे, तर तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, आता व्लॉग कंटिन्यू करा. बाय. आता आम्ही आलो आहे आणि आमचा मिस झाला असेल पिक्चर ऑफकोर्स, कारण आता किती झाले? 34, 34 आणि 1:15चा पिक्चर होता. एवढी तर ट्रॅफिक आहे, त्यामुळे आमचा लेट झाला आणि आमचा
पिक्चर बघितलाय, दुसऱ्यांदा बघायला चालले.
काय नाही होतं. चला, आता आपण जाऊ. अँड गाईज, ऑलरेडी लेट झालाय आमचा, अख्खे सीन मिस होणार आहेत. चलो, अंदर जाते, फिर मिलते.
ठीक है बाबा, लेकिन ये इतना खजाना ले जाना तो बहुत कठिन है.
भूख खजाने की नहीं, शत्रु को हराने की है संताजी. औरंगजेब को बुरहानपुर पूरा लूटा पुटा मिलना चाहिए.
आगरा में औरंगजेब की गिरफ्त से फरार होकर बड़े महाराज और युवराज दरबदर भटक रहे थे. मुगल सैनिकों को यह आदेश दिया गया था कि किसी भी भेष में कोई भी बाप बेटा यदि नजर आए तो उन्हें तुरंत कैद कर लिया जाए.
जिनके आशीर्वाद को आप तरस रहे हैं.
औरंगजेब.
छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की तबीयत थोड़ी नासाज.
के मारते हैं.
हम तो बस इतना देखना चाह रहे थे कि हमसे जो मिलना चाहते हैं वो खुद आने की जहमत करें या किसी बहरूपिये को भेज देंगे.
हमारा बहरूपिया भी इनका यही हाल करता. कहिए, बिन बुलाए मेहमान बनने का कष्ट क्यों किया?
महाराज, एक खबर उत्तर में फैली है कि दक्खन के सिपाही किसी से नहीं डरते, तो चल पड़े अपने घर से आपके घर, आपकी जाबाज सेना की मदद से अपना मकसद पूरा करने.
आता इंटरवल झालाय आणि
छोले मसाला बुलाए जल्दी.
बसलोय आम्ही. तर बघू, आता वापस चालू होईल पिक्चर, मग त्यानंतर बघूया.
औरंग और उसकी खोखली सल्तनत को जला के राख कर देंगे. जय भवानी! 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 पार्वती पतये!
सो गाईज, आता आमचा पिक्चर बघून झालाय आणि आता मी आता घरी चाललोय. तर चला, आता घरी जाऊ.
जगदंबा.
गाईज, आता आम्ही पिक्चर वगैरे बघून आलो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहे जिथे आपल्या बदलापूरमध्ये वेस्ट इथे एक पुतळा आहे, तर तिथे आम्ही चाललो आहे. तर पाया वगैरे पडूया अँड गाईज, बघू काय काय होतं. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. हाय. तो चला, आता आपण जाऊया आणि आम्ही गुड्डी माऊ आणि वैभव दादा आहे, तर आपण आता जाऊ. गाईज, तुम्ही बघितलं असेल आपल्या बदलापूरमध्ये वेस्टमध्ये आपल्या श्री किसन कथोरे साहेब, म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके आप्पा, त्यांनी एवढं भारी केलं आहे. अँड आपला छत्रपती शिवाजी महाराज आपले किती म्हणजे एवढं भारी डेकोरेशन वगैरे त्यांनी ऑर्गनाईज केलं, तर खूप भारी वाटतं आहे. सो गाईज, तुम्ही पण नक्की इथे या, व्हिजिट करा आपल्या बदलापूरमध्ये वेस्टला आहे. सो गाईज, आता मी तुम्हाला बाहेरचा पण एकदा व्ह्यू दाखवते, किती भारी आहे. सो आपण बघूया, चला. सो गाईज, आता आम्ही चाललोय घरी अँड तुम्ही बघितलं असेल आजचा व्लॉग छोटा होता बट भारी होता आणि आज शिवजयंती पण होती, म्हणून मी आज डिसाईड केलं की व्लॉग काढू.
चल रे लवकर लवकर.
सो गाईज, हा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अँड गाईज, आता मी जास्त ऑन नाही येणार, म्हणजे आता व्लॉग जरा लेट येतील कारण माझी एक्झाम्स आहेत. सो भेटूया आपण डायरेक्ट होळीच्या व्लॉगला. Bye guys.
काय भारी वाटतं ना इथे चालत काय.